माझ्या हातात, माझ्या हातात, माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा. माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा. कधी कधी हात माझे डोळ्यावर जातात, वाईट काही पाहू नको सर्वांना सांगतात. वाईट काही पाहू नको सर्वांना सांगतात. माझ्या हातात, माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा. माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा. कधी कधी हात माझे कानावर जातात, कधी कधी हात माझे कानावर जातात. वाईट काही ऐकू नको सर्वांना सांगतात. वाईट काही ऐकू नको सर्वांना सांगतात. माझ्या हातात, माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा. माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा. कधी कधी हात माझे तोंडावर जातात, कधी कधी हात माझे तोंडावर जातात. वाईट काही बोलू नको सर्वांना सांगतात. वाईट काही बोलू नको सर्वांना सांगतात. माझ्या हातात, माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा. माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा. सगळेजण म्हणाला, माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा. माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा. माझ्या हात
जादू आहे बघा बघा बघा. माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा. माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा. माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा.